Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
देशासह राज्यात मागच्या काही दिवसांपासून वातावरण सातत्याने बदलताना दिसतंय. अशातच एक नवं संकट देशाच्या सागरी हद्दीत घोंगावत असल्याचं म्हटलं जातंय. श्रीलंकेत विध्वंस घडवल्यानंतर दितवाह चक्रीवादळ भारताच्या दिशेने वेगाने सरकतंय. या चक्रीवादळामुळे श्रीलंकेत एकशे तेवीस पेक्षा जास्त जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. या वादळाचा परिणाम श्रीलंकेच्या अनेक जिल्ह्यांमधल्या चौवेचाळीस हजार नागरिकांवर झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावरही परिणाम होईल का? महाराष्ट्राला दितवाह चक्रीवादळाचा किती धोका आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. दितवाहने आता भारताकडे मोर्चा वळवलाय. वादळामुळे भारतातील अनेक उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. त्यामुळे तीनशे भारतीय प्रवासी तीन दिवसांपासून कोलंबोमध्ये अडकले आहेत. तर पुदुच्चेरी सेंट्रल युनिव्हर्सिटीने चक्रीवादळामुळे शनिवारी सुट्टी जाहीर करून सर्व परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. पुदुच्चेरी, कराईकल, माहे आणि यनममधील सर्व शाळा आणि महाविद्यालये सोमवारपर्यंत बंद राहणार आहेत. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार दितवाह चक्रीवादळ आता उत्तर तामिळनाडू, पुदुच्चेरी आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याकडे वेगाने सरकत आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस आणि ताशी शंभर किलोमीटर वेगाने वारे वाहतील असं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तर I am डीने तामिळनाडू, दक्षिण आंध्र प्रदेश आणि पुदुच्चेरीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा जारी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी श्रीलंकेतील भीषण पुरामुळे झालेल्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलंय आणि याचबरोबर या परिस्थितीतून सावरण्यासाठी मदत सुद्धा पाठवलेली आहे. भारताने ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत तात्काळ मदत साहित्य आणि आवश्यक मानवीय मदत श्रीलंकेला पाठवली आहे. उत्तर हिंद महासागरात दोन दिवसात हे दुसरं चक्रीवादळ तयार झालंय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील कमी दाबाच्या प्रणालीचं सत्तावीस नोव्हेंबरला दितवा चक्रीवादळात रूपांतर झालं आणि या वादळाला दितवा असं नाव देण्यात आलं. दितवा हे येमेननं सुचवलेलं नाव असून येमेनच्या सोकोत्रा बेटावरील एका किनारी सरोवराच्या नावावरून हे नाव देण्यात आलेलं आहे. याआधी सव्वीस नोव्हेंबरला मालाक्काच्या समुद्रधुनीत सेन्यार नावाचं चक्रीवादळ तयार झालं होतं, पण त्याची तीव्रता आता कमी झाली आहे. पण इकडे दितवा चक्रीवादळामुळे श्रीलंकेत पूर आला असून ते श्रीलंकेच्या पूर्व किनाऱ्यालगत उत्तरेकडे प्रवास करत आहे. पुढच्या काही दिवसात हे वादळ चेन्नईच्या दिशेने सरकू शकेल असं सुद्धा हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत हे चक्रीवादळ पुदुच्चेरी, चेन्नई आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत प्रवास करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या हवामानावर या चक्रीवादळाचा सध्या तरी कुठलाही थेट परिणाम होण्याची शक्यता दिसत नाहीये, पण पुढच्या काही दिवसात हे वादळ कसा प्रवास करेल यावरही बरंच अवलंबून राहणार आहे. उत्तर हिंद महासागर क्षेत्रात म्हणजे भारतीय उपखंडाच्या आसपासच्या परिसरात साधारणपणे नैऋत्य मान्सून येण्याआधीच्या काळात आणि नैऋत्य मान्सूननं माघार घेतल्यानंतरच्या काही आठवड्यात चक्रीवादळ तयार होतात. दितवाह हे यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान आलेलं चौथं चक्रीवादळ ठरलं आहे. या वादळाला दिलेल्या दितवाह या नावाचा अर्थ खूपच खास आहे. दितवाह या शब्दाचा अर्थ खाडी असा आहे. हे नाव यमन या देशाने वादळांना नाव देण्याच्या नियमांनुसार सुचवलं होतं. यमनच्या सोकोट्रा बेटावर असलेल्या दितवाह खाडीच्या नावावरून या वादळाला दितवाह असं नाव देण्यात आलंय. ही खाडी तिच्या खास किनारी परिसंस्थेसाठी जगभर ओळखली जाते. आता या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर थेट परिणाम होईल का याबद्दल अजून तरी स्पष्टता नाहीये. मात्र याविषयीच्या अपडेट्स वेळच्या वेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.